सुदामा.
आलो रे बदामा, आलो रे.
ये पुढे ये.
आलो.
ये लवकर ये.
हसू नको रे मुतखडावास.
भाऊ, मी तुला प्रेमाने सुदामा म्हटलं.
हा. हो.
आणि तुम्हाला पदामा म्हणतो का?
माझे नाव सुदामे का मा?
मग तुझं नाव काय मला माहिती आहे का?
तुला माहिती नाही?
नाही.
माझे नाव वामन आहे, वामन.
अरे वा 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 वा. मित्रांनो, आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, 12 नवसाचा मुलगा, हा याच्या आईला होत नव्हता म्हणून कसा तरी गावाच्या मदतीने याला बाहेर काढला.
ओ चगेल भांडा, या गावाच्या मदतीने निघाला का मी?
अरे मूर्खा, तुझ्या आईच्या लग्नाला 12 वर्ष झाले होते.
आ.
12 वर्षापर्यंत तू तुझ्या आईला झाला नाही.
हा.
ही मंडळी देवाकडे गेली, देवाला नवस केला, तू नवसाचा आहे.
माझे म्हणाला नवसाच्या आहे का या गावाने काढला मला?
नवसाचा नाही, गावाला नाही काढला, नवसामुळे झाला.
असं बोला.
भाऊ, वामन आहे तुझं नाव.
हा. वामन.
अरे भाऊ वामन,
तू मांग मी बामन.
पहा वामन चला 1.5 फुट्या.
बरोबर आहे ना?
अरे खरं नाव काय ते सांग.
खरं नाव सांगू?
हा.
नार्या.
अरे वा बाबा, आता दोन शब्दाचं नाव आवडलं.
ओ.
अरे भाऊ नार्या.
काय रे मन बायको ना पोर्या.
अरे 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 गाढवा, तुला नाही रे, तुला नाही रे.
अरे गारवा मला हाय रे, पण तुला दिसत नाही रे.
काय द्यायला ना मला?
मला काही नाही आहे.
तुले डोकं आहे का?
केस कशावर आहे?
हा बरोबर आहे. मग काय म्हणावं लागेल तुला?
मला?
हा?
मला?
हो हो,
अरे माझे नाव प्रेमाचे बाल बिबडे.
सुंदर नाव आहे, प्रेमाचं बाळ बेपड.
सुंदर नाव. काय रे मन संडास न दबड मारू नको लागी जास.
राधिका गोपिका यमुना जमुना चंद्रावळी सरस्वती कुंजवनाचा मार्ग सोडून आड मार्गाने गेल्या.
बरोबर.
आपण त्या ठिकाणी जाऊ आणि गवळीचा रस्ता प्रतिबंध करू, कारण 16,000 गवळीने आपला अपमान केला.
हो. हो. बरोबर आहे.
चल आता जाऊ आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करू. चल लवकर.
चलो.
हे आलं कुंजवन.
ओ चगेल भांडा, एकूण जेवाने का?
हा मग काय,
अरे गावाची आगळतडी चाल पुढे.
याला म्हणावे कुंजवन.
खरंच तुला हॉस्पिटल मध्ये जमा करणं पडेल.
अरे बा काय,
अरे मसंटी आहे, चाल पुढे.
याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणावे कुंजवन, जसे उंदराचे भाऊबन.
जसं इंद्रभवनम. हो, उंदराचे भवन इंद्रभवनम.
इंद्रभवन.
मित्रा,
हा.
हे दोन कलमाचे झाड आहे.
बरोबर.
एका झाडावर तू लपून बस, एका झाडावर मी लपून बसणार.
हो.
गवळण आली धरली का?
दाबली.
गवळण आली धरली का?
दाबली.
मारता मारता मेली देवाला पावली.
पावली.
एखादी राहून गेली, पुन्हा जीव देत रे, मी करून घेणार.
मी करून घेणार. का बरं माझ्या जीवनी आहे का?
दोन कलमाचे झाड आहे, एका झाडावर तू आणि एका झाडावर मी चढतो.
बरोबर. ओ ओ आप्पा, मी काय म्हणतो, इकडे पण कळंबाचे झाड आहे, तिकडे पण कळंबाचे झाड आहे, पण मला झाडावर चढता येत नाही बो.
काय? हो. हो हो. तुला झाडावर चढता येत नाही?
नाही बो.
मला झाडावर चढता येत भो.
तुले चढता येईन बो.
का बरं भो?
तू माय बकऱ्या चारत होती बो.
म्हणजे माझ्या बकऱ्या चारत होती.
आणि मग तू मायले मी पाडमध्ये की होती, नाल्यामध्ये की होती, कोदरामध्ये की होती, हा या तापीमध्ये पाहिली होती.
आणि मग माझ्या कोणी देखी होती तू? इकडे पाहिली होती. बरं बरं. मग
तुझ्या आईच्या पुढे बकऱ्या, बकऱ्यांच्या माग तुझी आई, आणि तुझ्या आईच्या माग माझ्या बाबाच्या बोकड्या.
हा. बर. मान बोकड्या घालीत दिना त्यांनी. भाऊ, बोकड्याचं काय काम होतं?
आ अरे तू मायणी बकरी होती ना, ते कशी करस
हा. कशी?
आणि मन बाबाना बोकड्या कसा करस?
कसा? माय ना उंदीर मामा.
करत मग खोटं नाही बोलत.
अरे मग काय असा कर का बोकड्या?
आणि मग तसंच करत ना तो.
कसा? मित्र आली आली.
हा काय आली? काय आली?
अरे तुला काय आली?
मला संडास आली.
अरे गाढवा संडास नाही, राधा आली, राधा.
हा राधा. ओ बापरे, पिली पिली गावडी आंबा यो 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 यो.
अरे हीच ती. अरे हीच ती.
ती जही ती जही बार बार.
अरे हीच ती. सारखी माय घालून राहिलो आपण, एकच झालं.
ओ
ही साऱ्या गवळीला फितवते आणि साऱ्या गवळी पाठीशी घेऊन आड मार्गाने पळते.
आ
हा बेशरम कुठली, तुला शरम वाटत आहे का?
बार बार. बेशरम, तुला शरम वाटत नाही का? पॅन फाटली हो,
चला उभा बी तिथला आणि बसेल बी तेवढाच शेतो.
म्हणे पॅन फाटी
खाली बस. मी बोलल्यानंतर माझ्या मागून बोल मध्ये गडबड करू नको. Silent please. अगं ए राधा, का बोलत नाही?
अगे ये राधा, का बोलत नाही?
तुला शरम वाटत नाही?
तुला लाज वाटत नाही? ओ तुम्ही मायने फाटेल फटिकने बोलवा. हा काय समजत तुला म्हणले तू?
थांब थांब. भाऊ, काय गडबड करणार ना तू?
हा मदत.
मदत, मित्र या नात्याने मदत.
हा
<laughs> अरे वा मित्र. अगं ए राधा, का बोलत नाही?
अगे ये राधा, का बोलत नाही?
मारू.
मारू मारू.